सर, अजितदादा असं म्हणतात की पाणी पाण्यासाठी संदर्भामध्ये पाण्याच्या संदर्भामध्ये पहिले दगड वापरत होते, नंतर आता टमरेल आहे, नंतर आता फ्लशमध्ये. ब्रह्मदेव सुद्धा आला तर पाणी पुरणार नाही, लोकसंख्येला आळा घालावा.
असं कोण म्हणालं?
अजितदादा.
मला वाटतं की आदरणीय दादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्यासारख्या मोठ्या नेत्यावर माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांना बोलणं योग्य नाही. परंतु या पद्धतीनं मग आदरणीय दादांचा हर घर जल आणि हर घर नल हर घर हर नल जल या जलजीवन मिशनच्या उपक्रमावरच विश्वास राहिलेला नाही का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. जर पाणी पुरणारच नाही तर मग दादांना असं तर सुचवायचं नाहीये की घरापर्यंत पाणी नेण्याचा जो माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा मनोदय आहे याला काही अर्थ नाही, असं तर दादांना सुचवायचं नाही ना. हे खरं तर प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. सरकारची काय भूमिका आहे?
जी आर काढला.
सरकार, महाराष्ट्र सरकारची काय भूमिका आहे हे आपण खरं तर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विचारावं. कुठल्याही भाषे